अहो, लवरी मंडपापर्यंत आणायची नवर बाबाचंच काम असतं.
होय.
हा.
काय जाऊ दे. सोमाशेठ, जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
सेवेकरी मन लावून सेवा करत असतात. आता ही मेंढ्या जरा जास्त असल्यामुळे थोडं दिलं नियोजन चाललंय. भंडारा आहे यार, हाळी मारली की जायचं. कोणाला बोलवते ती बघाय ना, आवाज आला गडी सणाट सुटला पाहिजे. पैलवानला इकडं, पैलवान तुम्हाला बाटलीवाला आणि भंडारवाला स्पेशलच लागतोय राव. तुमच्याकडं नियोजन जोरात आहे राव.
जरा पाजायची ट्रॅक्टर
हा, नाही धाडस आहे हो. आणि ताकद, सगळ्यात महत्वाची ताकद.
मामाची ताकद आहे आपल्या पाठीमागे.
हा, 302 आहे. पैलवान इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, पैलवान, पैलवान इकडे बघा. 302 जण आहे ती ऑनलाईन. बरोबर तुमचा स्टेटस ठेवतो 302 म्हणून. होय, 302 आले ती ही म्हणलं आपल्याला लाईव्ह बघा म्हणलं 302 म्हणून स्टेटस ठेवतो तुमचं पैलवानचा. ए भंडारा, भंडारा एक टिपका दे दाद्या. दाद्या हलकी लागा ती शियाली तुला कशाला लागते रे? ठेवती साईडला म्हणजे हलतील कसा कसा जरा.
मला मेन्शन करा बरं.
हो हो हो
प्रकाश सध्या.
हो हो. पैलवान लय दुःखही झाली, जरा काळजी घे जावं घेऊ पायांना.
पायाला दुखी झाली जरा. मठ खाऊन इथं आल्यापासून मामा या दारात.
गोळमाट पण ते पाय देत असतील ना मेंढर शेत त्याच्यावर, त्यामुळे कातडं डबल जातं.
पाय देऊन तुडवते.
इला अरे पिऊ नका लागा त्याला. दिला का शिका? पहिलवान किती दिवसात एकदा पाजावं लागतं हे?
महिन्यातून एकदा तर पाजायला लागेल कमीत कमी.
हा, तुमच्या खांडात मेंढ्या रगील आहे, म्हणजे या निळ्या खांडात रगील मेंढ्या येते बरं का?
हा, रगील मेंढ्या आहेत, चांगली.
हा, ज्या माहिती मेंढी तब्येती चांगल्या सांभाळायला त्याच्या.
चारा खाते ते कॅल्शियम वाढतं.
आज एकादशी त्यांना
गुळ पाण्याची सेवा झाली. परमेश्वर जगदाळे, जय बाळूमामा. हा, बाळूमामांची मेंढरा आहे ती भाऊ. जय बाळूमामा. बाळूमामाच्या मेंढराला बाळापा.
ए भंडारावाल्या.
थांबा थांबा लागा, ही परवणी परत नाही. इकडे बघा, इकडे बघा, ही फोटो ज्या इकडे दोघे बघा बाळापा. हा, म्हणजे थंबनेल टाकायला येतो ही फोटो मला.
ठरवून केल्यासारखं नियोजन होतंय बरं का, पण न ठरवता सुद्धा. आता हे असं फोटो धरून आपण काढायला लावायला असतो. ए यार तो अरे काय का दादा, शेळ्या मेंढ्यांना गुळ पाणी पाजलं जातंय कॅल्शियम वाढण्यासाठी, कारण दर महिन्यातून एकदा गुळ पाणी पाजलं जातंय. मेंढ्या कशा आहेत फक्त बघा तुम्ही, तब्येती त्यांच्या कशा आहेत एकदम. ये ये, चल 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 ये ये. जायचंय काय? गुळ पाणी महिन्यातून एकदा पाजायची पद्धत आहे. जय बाळूमामा किसन भाऊ, जय बाळूमामा, जय बाळूमामा. युवाय युवाय, जय बाळूमामा. SK भाऊ, जय बाळूमामा. जय बाळूमामा. कोणत्या गावात? काजड, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे आहेत. इंदापूर तालुका जिल्हा. बघा नंबर 15 आहे. आदरणीय राहुल दादा कारभारे आहेत, आदरणीय विशाल सर उपकारभारे आहेत आणि आदरणीय नवलाप्पा कारभारे आहेत आणि निळ्या खंडाचे खांड मालक आहेत बाळाप्पा कोल्हापूरकर. मेंढ्या कशा सांभाळायच्या आहे बघा, एकदम दणदणीत. वेळच्या वेळेला जर त्यांना खायला पाण्याची व्यवस्था झाली तर ही अशा मेंढ्या असते ते बघा. यातली एक 10% जर मेंढ्या सोडल्या तर बाकीच्या मेंढ्या ओढून सुद्धा ऐकणार नाहीत आपल्याला जर आपण धरलं तर. आता 221 जण लाईव्ह आहे ती आणि आपलं जे काय म्हणते ते प्रोसेसर असतात ते आपलं एवढं पॉवरफुल नसतं ते रिअल टाईम डाटा आपल्याला दाखवत्याला एवढं, त्यामुळे आकडा ह्याच्यापेक्षा वेगळा असू शकतो. जय बाळूमामा. बघा बघा नंबर 15 आदरणीय सुशांत दडस. बघा नंबर 15 बघितलं का दादा? हे बघा नंबर 15 ची सेवा चालू आहे. वर जायचंय का काय? हा मला ग बसाराव, मला फोन करणार माणूस हे जगात आहे का कोण? मला कोणाचा फोन येत नाही ना तुम्ही सोडलं तर. सेवेकरांची बघायला बघायला मेंढ्या काय खास दिसते त्या. अनिकेत निकम, जय बाळू मामा.
मेंढ्या अजून लय राहिले त्या बरं का, मेंढ्या लय राहिले त्या. मेंढ्या 411 जण बघायला लागली. मेंढ्या अजून भरपूर राहिले त्या बरं का. अजून मला वाटतं एक कमीत कमी 15 ते 20 मिनिटं तरी कार्यक्रम चालणार आहे. बघा इथे शिंगलेच हलकी आहे ती. गुळ पाणी पाजण्याचा कार्यक्रम आहे. परमेश्वर जगदाळे चांगली सेवा करता राहा. अहो असू द्या, हे आपण सेवा म्हणजे पैलवानची सेवा आहे एक नंबर. इकडं आदरणीय युवा असतील आमचे, आदरणीय सोमनाथ गोरड असतील, आदरणीय SK भाऊ असतील आमच्या मागं आहेत ते, आदरणीय मुंबईकर असतील, आदरणीय बाळाप्पा असतील, आदरणीय धीरज सर असतील. SK भाऊंचा एक चॅनल आहे आपल्या वरुण ना, ए वरुण का काय, वरुण खंडाळे म्हणून SK भाऊचा चॅनल आहे. तर त्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, कारण त्यांची मामांच्या खांडावरती सेवा एक नंबर चाललेली असते. मामांच्या तळावरती जी जी मंडळी येत असतात ती खूप भाग्यवान असतात, ज्यांना मामांची सेवा करायला भेटली. कारण काय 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 माणसांचं आयुष्य असं आहे की जीवनात कधी मामांची सेवा त्यांना मिळालेली नाही. SK भावांविषयी आपल्याला एक गुपित मिळालेलं आहे, 1ला झोपतात आणि सकाळी 8ला उठतात म्हणून. पण ती गुपित असल्यामुळे आपल्याला कॉन्फिडन्शियल आहे, ती कोणाला सांगता येत नसतं. त्यामुळे तुम्हाला म्हणून सांगितलंय मी, कोणाला तुम्ही सांगू नका. कशी दिसती या या चुन्याच्या रानात दिसती पांढर बाळू मामाची मेंढर. बघा बोला बोला बाळू मामाच्या नावानं चांग भलं, जय बाळू मामा. का मामांच्या पालखीचा जो झेंडा आहे, निशाण आहे, ते आपल्याला इथून फडकताना दिसत आहे. एका शेततळ्याच्या पलीकडे आपली पालखी आहे आणि अलीकडच्या बाजूला वाघर आहे. जे जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला, तर तुम्हाला लाईव्ह सगळं पाहायला मिळेल. नाही तर कधी लाईव्ह आलं आणि कधी गेलं तुम्हाला भेटणार नाही बघायला. हे मामा आपल्याला बघा शिकवत्यात ही कशी कलर कसा आणायचा. हा बाळाप्पा आपल्याला आता दाखवत आहे, डेमो दाखवत आहे बाळाप्पा आपल्याला कसं गुळ पाणी पाजायचं. बाळाप्पा आपल्याला एक हे दाखवत आहे, डेमो दाखवत आहे, तो आपण बघितला पाहिजे. हे आपल्या लाईव्ह करण्यामुळं असं झालंय की आपण जवळनं जरी गेलो तरी माणसं म्हणते ती येड आहे, हे नादी लागून गप बसा थोडा वेळ. त्यामुळं आपण चेष्टा करत असतो एकामेकाची, कारण गप्पा मारलेल्या मारत असतात मित्रमंडळी असते, जरा चेष्टा मस्करी केल्याशिवाय वेळ पण निघत नसती.
ही कोल्हापूरकरांची एक खासियत आहे की जीवाची कोणतीही पर्वा न करता करणारी सेवा, सेवेकरी म्हणजे 99.99% कोल्हापूरकर असणार. एवढी मेंढीनं जर आम्हाला त्रास दिला तर आम्ही आपलं मेंढी सोडून बाहेर गेलो असतो, पण कोल्हापूरकर कधीच मागं हटू शकत नाहीत सेवेसाठी. कसलंही झाड असू द्या आणि कितीही खांडात पोरं कमी असू द्या, संध्याकाळी पोट भरून त्यांना चारा चारून आणायची ह्यांची एक हिंमत वेगळीच आहे. कारण ह्यांची एवढी सेवा आपल्याला जमत नाही, कारण आपलं तेवढी मानसिक स्थिरता नाही आणि आपल्याकडे तेवढं आपण तेवढं स्ट्रॉंगेस्ट नाही, स्ट्रॉंगेस्ट. हो का, हो का, हो का, ही अर्धी पिली ना तर अर्धीला किती त्रास देते बघा.
चार बोतल बोल का, चार बोतल बोल का,
हा या ही ह्यांच्याकडे ह्यांचं दुकान आहे, 4 बोतल वडकाचं बघा.
चार बोतल बोल का,
तेव्हा ही चेष्टा मस्करी केल्याशिवाय दिवस संपत नसतो आणि मजा केली जाते तर ती काम होतंय. तर सगळ्यांनी जर सिरियस राहिलं तर काम होत नसते. या बाई बाळापाला मेंढीनं लय त्रास दिलेला आहे, पण बाळापातीला पाजणार द्याव दुसरी बाटली. आता एकदा चव लागली मागं लागणार परत. हा.
चार बोतल बोल का.
खरं आहे ती तरी गाणं म्हणा, म्हणजे निदान माणूस जाईल तरी वडका घ्यायला. जय बाळूमामा. चेष्टा मस्करी चालू. आर के भाऊ, जय बाळूमामा. काय कशाचं निरीक्षण चालू आहे? बर, पण आता त्यांना प्रमाण किती द्यावं लागेल? ह्यांना 180 मिलीचं प्रमाण आहे तसं,
त्यांना 4 मिनिट.
मग ती सिरिंजनच पाजावं लागेल. आणले ते का सिरिंज? ओके ओके, चालतंय. म्हणजे हाय नियोजन व्हाय जोगं.
हो, ते जरा दूध कमी पिते म्हणून
हा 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 हा. त्याचा काय साईड इफेक्ट नसेल गुळ पाण्याचा? ही जी अशी कोकरे आहेत, ह्या कोकऱ्यांना का पाजलं जात नाही?
ती तयार आहे ती.
हा हा हा, बरोबर
त्यांना कॅल्शियम आहे, वाढ आहे कॅल्शियम त्यांची.
बरोबर. म्हणजे त्यांना दुसरं वर्ण.
एक्स्ट्रा, हा, एक्स्ट्रा द्यायचं नाही त्यांना.
बरोबर. आम्हाला तोच प्रश्न पडला होता की दादा तुमचं गाव कोणतं आहे सांगा आम्हाला. बरं, कॅल्शियम आणि ह्याचा दुसरा अजून काय गुळाचा फायदा कॅल्शियम वाढीसाठी?
कॅल्शियम.
हा, हे सगळ्या मेंढ्यांना सर्रास पाजलं जातंय ही कॅल्शियमसाठीच.
हो, कॅल्शियम.
या खांडात मेंढ्या लयच तयार आहेत. ही कशामुळे एवढं काय तरुण नव्या मेंढ्या आहेत?
राखणीवर राहते, राखणीवर.
हा हा,
तरुण पण आहे ते. त्यांना राखणीवर
कारण काय राहतंय आता समजा एखाद्या मेंढीचं वय झालं तर ती मेंढी अशी थोडी आकसत जाते. आता एक गुलाबी खांड तसं तयार होणार का?
हो, ती यंगच आहे ती सगळी.
होणार ना? हे किती एक वर्षभराचं वय आहे का त्यांचं? एक वर्षभर काय कमी असेल काय?
हो, वर्ष. हा.
हां, मामांच्या तळावरती आल्यानंतर तुम्ही एक मायेची नजर जरी फिरवली तरी ती शेळ्या मेंढ्यांची सेवाच असते.
घेतो पाजून तुला.
हो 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 अजून म्हणजे आम्ही बी येणार आहे गिराव, तसं कसं म्हणताय? याव का बघा, आपल्याला वाटलं सरास पाजायचे ते, पण तीनच पिलं. आता ती तीन हुडकायची कशी हो? हा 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 नंबरवरती चालवलं असतं नियोजन. तिथं प्रत्येक कामाचं एक शेड्यूल नियोजन ठरलेलं आहे. त्या नियोजनबद्ध पद्धतीनेच अयो लगा लगा ही नियोजन चालू केलं होय ह्यांनी. जय बाळमामा. आता गुळ पाण्याचा कार्यक्रम थोडा वेळ आपण लाईव्ह बंद करत आहोत, कारण आमच्या शेळ्या मेंढ्या, आमच्या शेळ्यांसाठी जे आमच्याकडे खांड आहे त्याच्यासाठी आम्हाला ढाळा पाडायचं नियोजन चालू झालेलं आहे. त्यामुळे आपल्याला आपली सेवा महत्त्वाची आहे. लाईव्ह व्हिडिओ किंवा काय महत्त्वाचं नसून आपल्याला अगोदर सेवा करायची आहे. आणि सेवा केल्यानंतर आपल्याला काय असेल बडत महागाव तालुक्यातील दादा, आम्हाला एवढ्या आमची माहिती नाही, कारण आम्ही घरदार सोडून जास्त फिरलेलो नाही. तरी पण आमचा एक प्रयत्न असतो गावाची नावं माहीत असावी. तुमचं नाव परमेश्वर जगदाळे. जय बाळूमामा. आता लाईव्हला तुम्ही आला की कमेंट करत जावा, म्हणजे एकमेकांविषयी आपल्याला माहिती होत असते. अण्णा ही सांगायचं नसतं राव नियोजन. तर आपण जय बाळूमामा करूया. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मामा जय बाळूमामा, जय बाळूमामा.